नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी लवकरात लवकर घरी आलो, कारण मला लवकर गाडी भेटली. तर आज मी पहिल्यांदा 5:45पर्यंत आमच्या राजापूर फाट्यावर दरवेळेसप्रमाणे आम्हाला आमच्या बसने सोडले. तेथून एका काकांना हात करून मी बोंगवलीत उतरलो आणि मग बोंगवलीतून पण एका काकांसोबत मग मी आमच्या घराच्या व फाट्यापासून वाईच दूर असलेल्या एका वस्तीमध्ये उतरलो. आणि तेथून आमच्या रोजच्या काकांबरोबर आमच्या माहूर व मांढर जिथे वळतात तिथल्या फाट्यावर उतरलो. तेथून पार आमच्या काळूबाईच्या मंदिरापर्यंत मी चालत आलो. तेथून आमच्या एका ट्रॅक्टरवर बसून आलो. आज पहिल्यांदा मी आमच्या घरी येताना ट्रॅक्टरवर बसून आलो. तर अशा प्रकारे मी आज लवकर घरी पोचलो. तसेच आज मी आलेलो आहे आमच्या भुईमुगाच्या वावरात. पहा काय आमचे भुईमुगाचे रान आहे. सतत पडत असलेल्या पावसामुळे या वावरामध्ये सर्व भुईमुग थोड्या थोड्या प्रमाणात काळा पडू लागलेला आहे. तसेच तुम्हाला येथे हा काँग्रेस पाहून वाटत असेल की आम्ही या वर्षी शेताची खुरपणी व नांगरणी केली नसावी, परंतु तुम्हाला सांगतो, जेव्हा पाऊस सुरू व्हायचा होता तेव्हाच आम्ही पूर्ण 2 तास, रोज 2 तास या शेताची खुरपणी करायचो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढत जाऊ द्या. 17 सप्टेंबर तुम्हाला माहीतच आहे माझा वाढदिवस आहे. तोपर्यंत कमीत कमी माझे 1840 तरी सबस्क्रायबर होऊ द्यात. धन्यवाद.